कोथरूडमध्ये घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. मी सर्व संयोजकांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो की पक्ष पार्ट्यांच्या पलीकडे जात या अत्यंत संवेदनशील मुद्द्यावर, ज्याच्याबद्दल महाराष्ट्रभरातल्या सर्व नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे, आपण एकत्र आलात, आपला विरोध व्यक्त करण्यासाठी इथे जमलात आणि जी हुकुमशाहीची प्रवृत्ती सबंध महाराष्ट्रभर सुरू आहे तिला प्रतिकार करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला. आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. ज्या आपल्या भगिनींवर अत्यंत वाईट वेळ आली, महाराष्ट्र पुरोगामी परंपरा सांगणारा हा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणारा हा महाराष्ट्र, संतांची परंपरा सांगणारा हा महाराष्ट्र, या महाराष्ट्राची दुर्दैवानं ज्या राज्यकर्त्यांच्या हातात तो गेला नाही त्याचा परिणाम म्हणून आमच्या बहिणी आज सुरक्षित नाही हे या चौकामध्ये आपल्याला खेदानं नमूद करावंसं वाटतंय. आज आपण ज्या चौकामध्ये इथे उभे आहोत हा महात्मा फुले यांचा वारसा सांगणारा आणि सावित्री फुले यांचा वारसा सांगणारा पुणे आहे. या पुण्यामध्ये शिक्षणासाठी महाराष्ट्रभरातून लोक येतात, आमच्या भगिनी येतात, आपले सगळे भाऊ गावातून पोटा पाण्यासाठी इथे येतात. ते जर अशा प्रकारे सुरक्षित नसतील तर त्यापेक्षा दुसरी वाईट आणि अत्यंत काळजी वाढवणारी गोष्ट कोणती असू शकत नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या प्रकारे जातीचा उल्लेख झाला, जातीवरून प्रतारित करण्यात आला, जातीय मानसिकतेतून अत्यंत वाईट शब्द वापरण्यात आले आणि स्त्रीला सुद्धा तिच्या चारित्र्यावर शंका उपस्थित करण्याचा प्रयत्न करून तिचं जे हनन करण्याचा प्रयत्न केला, या सबंध गोष्टी पूर्ण महाराष्ट्राला आणि एकंदरीत कोणत्याही मानव जातीला भूषण अत्यंत लज्जास्पद आहे हे या चौकामध्ये आम्हाला सांगायचं आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि जनवादी महिला संघटनेचं शिष्टमंडळ, एसओसीचं शिष्टमंडळ, राज्यस्तरीय नेते आज आम्ही इथे आलेलो आहोत. तुम्ही सगळे पुणेकर जे अत्यंत संवेदनशीलपणाने परवा परवा जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये लढलात, आम्ही तुम्हाला लढताना पाहिलेलं आहे. परवा परवा जे सगळ्या भाषांचे प्रश्न निर्माण झाले त्याबाबत लढताना आम्ही तुम्हाला पाहिलेला आहे. आम्हाला विश्वास आहे, या सबंध महाराष्ट्राला विश्वास आहे, हे पुण्याचे नागरिक एकटे नाही, आम्ही बरोबर आहोत. एकत्र मिळून आपण लढू, जबरदस्त ताकदीने उभे राहू, महाराष्ट्रभर हा प्रश्न घेऊन जाऊ, त्या भगिनींना न्याय मिळेपर्यंत आणि एक उदाहरण सबंध महाराष्ट्रावर प्रस्थापित होईल. पोलीस असले तरी आणि त्यांच्या मागे देवेंद्र फडणवीस असले तरी हा महाराष्ट्र जेव्हा एकत्र येतो भल्या भल्यांची मस्ती जिरवल्याशिवाय आम्ही राहत नाही हे दाखवून देण्याची ताकद संघटनांमध्ये असते. आपण एकत्र आलात, आपलं अभिनंदन करतो. लढत राहू, सोबत आहोत, जिंकल्याशिवाय हा लढा मागे घ्यायचा नाही या प्रकारचा संकल्प करू. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.